खेळ हा मैदानातील असो किंवा खेळ आयुष्यातील, प्रत्येक ठिकाणी एक महत्वाची गोष्ट असते, ते म्हणजे त्या व्यक्तीचं त्या खेळामध्ये शेवटपर्यंत टिकणं. म्हणूनच इंग्लिशमध्ये म्हणलं तर to win the game just remain in the game. Cricket हा माझा तसा फेवरेट गेम आहे, तुमचाही खूप जणांचा क्रिकेट हा फेवरेट गेम आहे, फेवरेट स्पोर्ट ज्याला आपण म्हणूया, कारण लहानपणापासून हे आपल्या डोक्यावर खूप बिंबवले गेले आणि एक जेंटलमॅन्स गेम म्हणून आपण त्याला ओळखला जातो. तर त्याही मध्ये जेव्हा कॉमेंटेटर, मोठे मोठे कॉमेंटेटर कॉमेंट्री करतात तेव्हा बोलतात की to win the game just remain in the game. म्हणजेच काय, तर सचिन असेल, लहानपणापासून सचिन, विराट कोहली असेल, रोहित शर्मा असेल, महेंद्रसिंग धोनी असेल, या प्लेयर्स बद्दल नाही म्हणलायचं की या गेममध्ये, या मॅचमध्ये जर आपल्याला जिंकायचं असेल, भारताला जिंकायचं असेल तर या प्लेयर्सनं शेवटपर्यंत टिकणं फार आवश्यक आहे. त्याच्या मागचं रिझन असं होतं की ते त्या ठिकाणी उभं राहिलं म्हणजे समोरच्या टीमवर एक प्रेशर क्रिएट व्हायचं आणि त्या प्रेशरमध्येच टीम बरेचदा चुका करून जायचं, त्याचा फायदा डेफिनेटली भारताला व्हायचा. असे भरपूर गेम्स, भरपूर भरपूर मॅचेस इंडियानं मी स्वतः जिंकताना बघितलं. हा व्हिडिओ, हा विषय तुमच्या समोर आज घेऊन येण्यामागचं रिझन असं आहे मित्रांनो की सध्या बरेच मुलं थोडे संभ्रमावस्थेत आहेत की नेमकं पुढे काय करायचंय. सध्या काही दिवस थोडासा स्लॅक टायमिंग आहे, ऑगस्ट पर्यंत परीक्षा तेवढ्या जास्त नाहीयेत. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही नेमका अभ्यास काय करायला पाहिजे, कशा करायला पाहिजे, करावा तो वाटतो पण तो नेमका काय करावा, कसा करावा याबद्दल थोडी साशंकता प्रत्येकाच्या मनात डेफिनेटली आहे. तर याच मुद्द्यावर पुढचे दहा पंधरा मिनिटं मी तुमच्यासमोर बोलतोय. शांततेने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जर प्रॉब्लेम्स आहेत तर त्याच्यावर प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन पण आहे. मी नेहमी म्हणतो की every problem has many solutions. तर सोल्युशन सुद्धा देणारे प्रॉब्लेम्सही तुमच्याच मनातले. मधले दोन तीन दिवस थोडेसे सुट्टे घेऊन आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो. त्यानंतर एक रिजनवेट होऊन एक नवीन वेगळ्या पद्धतीने तुमच्या समोर येतोय. आम्ही थोडा स्वतःबद्दल थोडासा विचार केला, तुमच्याबद्दलही विचार केला, बऱ्याच विद्यार्थ्यांसोबत डिस्कशनही झालं, त्यातून तुमचे प्रॉब्लेम्स काही समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रॉब्लेम्सवर आज मी तुम्हाला सोल्युशन देतो. त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि त्याला इम्प्लिमेंट करा. याबद्दल कसं वाटलं, तुमचं मत काय होतं हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. स्टार्ट करूया. एक्झॅक्टली तुमच्याही मनात हे प्रश्न आहेत का, तुम्हाला असं वाटतं का? कुठला प्रश्न? पहिला प्रश्न मॅक्सिमम लोकांचा, त्या दिवशी युट्यूब लेक्चर घेत असतानाही मी बोललो होतो की तुम्हाला असं वाटतं का की अभ्यास तर करावा वाटतो पण नेमका काय करावं हेच कळत नाही. पहिला डाऊट, अभ्यास तर करावा वाटतो पण नेमकं काय करावं हे कळत नाही. याच्यामागचं रिझन असेल की तुम्ही तेवढे कनेक्टेड नाही राहिलात. तसं <clears throat> बरेचदा असं होतं की बॅचेस संपल्यानंतर विद्यार्थ्यांचा क्लास सोबत कनेक्ट हळूहळू कमी होतो. झाला तरी आठ दिवस पंधरा दिवस ते मोटिवेशन टिकतं. म्हणजे इन शॉर्ट एखादा विद्यार्थी येऊन काउन्सिलिंग लिहून भेटून गेला, आठ दहा दिवस तो चांगल्या पद्धतीने अभ्यास करेल, मंथली सेशन झालं, पुढचे आठ दिवस तो चांगल्या पद्धतीने अभ्यास करेल आणि मग तो मोमेंटम हळूहळू लूज होतो. त्याच्यामागचे वेगवेगळे कारण असू शकतात. त्याच्यामागचे एक कारण असं आहे की पुढे परीक्षा नाही येत, तोही मुद्दा मी पुढे इन्क्लूड केलाय. त्याच्या मागचं एक रिझन असतं की आपण स्वतःबद्दल आपल्या प्रायोरिटीज ठरवलेल्या नाही आहेत की मला नेमकं कुठे जायचंय. आपण स्वतःच्या करिअरबद्दल तेवढे जास्त सिरियस नाही आहेत. कारण बरेचदा मुलं असं म्हणतात की हा प्रश्नच मला ऍक्च्युली व्हॅलिड नाही वाटत. म्हणजे हा प्रश्न जो आहे, अभ्यास तर करावा वाटतो पण काय करावं हे कळत नाही. हा प्रश्न मला व्हॅलिड न वाटण्यामागचं रिझन असं आहे कारण की आपण प्रत्येक वेळेस मंथली प्लॅन देतो, सगळ्या गोष्टी देतो आणि अशी परिस्थिती जर तुम्ही तो फॉलो करत नसाल तर कुठेतरी तुमची परिस्थिती अशी आहे की तुम्ही झोपलेली नाही, तुम्ही झोपेचं सोंग घेतलेलं आहे. आणि मराठीत म्हण आहे की झोपलेल्या जागे करता येतं पण झोपेचं सोंग घेतलेल्या जागे नाही करतायत. तर हा बेसिक प्रॉब्लेम आहे की तुम्ही सोंग घेतलंय, त्यामुळे हा डाऊट हा डाऊट प्रत्येकाच्या मनात आहे. पण स्टील एनिवेज तुम्ही त्याबद्दल मी तुम्हाला काय ब्लेम करणार नाही किंवा तुम्हाला चुकीचं ठरणार नाही, त्याही गोष्टीवर मी तुम्हाला डेफिनेटली सोल्युशन देणार आहे. टाइम टेबल एक बनवतो सर मी नेहमी, तुम्ही मला सांगता की अशा अशा पद्धतीने टाइम टेबल बनवलं पाहिजे, मंथली प्लॅन मी प्रॉपरली बनवतो. पण प्रॉब्लेम असा होतो की काही दिवस पुढचे आठ दहा दिवस पंधरा दिवस तो प्लॅन प्रॉपरली फॉलो होतो, मग हळूहळू पुन्हा तेच पहिल्यापासून चालू होतं की यार आता रोज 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 तेच करून करून काय म्हणतो आपण सॅच्युरेशन येतंय आणि ते रिपिटेशनमुळे थोडंसं रोबोट झाल्यासारखं वाटतंय. तर मी तुम्हाला नेहमी सांगतो की तुम्ही काय मशीन नाही की तुम्ही नेहमी सारखं वागणार आहेत. तुम्ही ह्युमन बिईंग आहात. थोडंसं एखाद दिवशी बारा तास अभ्यास होईल, एखाद दिवशी दहा तास होईल, एखाद दिवशी अकरा तास होईल, एखाद दिवशी आठ तास होईल, फरक पडत नाही. पुन्हा पुन्हा मी तेच म्हणतोय की मधल्या काळात जेव्हा वन डे क्रिकेट आपण बघतो तेव्हा पहिले पंधरा ते वीस ओव्हर, दहा पंधरा वीस ओव्हर पर्यंत क्रिकेटर थोडंसं फास्ट खेळतात, मग वीस ते चाळीस ओव्हर पर्यंत स्वतःची विकेट टिकवून ठेवतात. आणि हा खरंच असा टाइम आहे की तुम्हाला विकेट सोडायची नाही, विकेट टिकवून ठेवायची. त्यासाठी तुम्ही रन्स काढले नाही तरी चालेल, खूप मोठा अभ्यास नाही केला तरी चालेल, जेवढा करताय तेवढा फक्त इफेक्टिव्हली करा, यापेक्षा वेगळं करण्याची गरज नाही. सर माझ्याकडनं सध्या सात आठ तास अभ्यास होतोय, मोर दॅन इनफ आहे. सर माझ्याकडे बारा तास होतोय, चांगली गोष्ट आहे. सर माझ्याकडनं पाच सहा तास होतोय, हरकत नाही, पाच सहा तास पण ठेवा. हा असा टायमिंग आहे, या फेजमध्ये या टाइममध्ये जो व्यक्ती टिकतो डेफिनेटली त्याचे पुढचे रिझल्ट येतात. पुढचा मुद्दा असा होता की रिझल्ट येत नाहीत. मी वर्ष दीड वर्षापासून तयारी करतो, एकही प्रीचा रिझल्ट नाही आला म्हणून थोडंसं निगेटिव्ह फील होतं, थोडं लो फील होतं, आत्मविश्वास कुठेतरी खचल्यासारखं वाटतं. याच्या मागचं रिझन असं आहे की आपण कन्सिस्टंटली अभ्यास नाही केला, हे एक रिझन असू शकतं. दुसरं रिझन आहे अभ्यास तर केलाय पण थोडा हाफ हार्टेडली केलाय. Half heartedly in the sense कसा की सर मी क्वांटमध्ये नॉन कमर्शियल केलं, प्रॅक्टिस केली, कुठली प्री क्वालिफाय होत नाही, मी कमर्शियल कधी करूनच पाहण्याचा प्रयत्न नाही केला. एफ वाले विद्यार्थ्यांचा हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो की ॲग्रिकल्चर वाले विद्यार्थी जे हा विचार करतात की यार मी मला एवढा छोटा कट ऑफ लागणार आहे तर मी कमर्शियल कशाला करत बसू. अचानक कट ऑफ मोठे मोठे झाले, मग आता अरे यार मग मी ते तेव्हा ते केला असता, आता टाइम वेगळा असता. तर याच्या गोष्टी त्या टाइम गेल्यानंतर रिग्रेट करण्यात लॉजिक नाही मित्रांनो. आता तसा टाइम राहिला नाही.
तुम्हाला पूर्ण विषयांची बऱ्यापैकी प्रॅक्टिस करावं लागेल. पहिले एक काळ असा होता की काही विषयातला काही पर्टिक्युलर सब्जेक्टमधला काही पर्टिक्युलर सिलेबस जर तुम्ही केला तुम्ही आरामात प्री क्वालिफाय होऊन जायचा. पण आता प्रॉब्लेम असा आहे की आता बऱ्यापैकी कट ऑफ वाढायला लागले, बरेच ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी जनरल बँकिंगमध्ये यायला लागले, जनरल बँकिंगचे विद्यार्थी आहेत हे खूप प्रॅक्टिस करायला लागले, त्यामुळे कट ऑफ हे कम्पॅरेटिव्हली वाढत वाढत चालले. तो एक एक वन ऑफ the reason आहे की तुमचे रिझल्ट येत नाही. मग रिझल्ट येण्यासाठी इनफॅक्ट हे एक रिझन आहे की मुलं प्रॅक्टिस करतात, प्रॅक्टिस केल्यानंतर लगेच लगेच टेस्ट द्यायला लागतात. सपोज पंधरा दिवस प्रॅक्टिस केली, टेस्ट द्यायला लागले, थोडा स्कोर यायला लागतो, मुलांना वाटतं चला ठीक आहे आता आपण लगेच मेन्सकडे जायला पाहिजे किंवा प्रॅक्टिस न करता आपण फक्त टेस्ट द्यायला पाहिजे. पण तसं करू नका. एक सर्टन टाइम, महिना दीड महिना दोन महिने प्रॉपरली प्रामाणिकपणे ऑफलाईनचीच प्रॅक्टिस करा. दीड दोन महिने जर तुम्ही ऑफलाईनची प्रॅक्टिस केली तुम्हाला पुन्हा प्रीकडे येऊन पाहण्याची गरज पडणार नाही, हा माझा शब्द आहे. पण बरेच जण काय करतात, पंधरा दिवस करणार नाही सर माझा स्कोर थोडासा वाढला आता मी टेस्ट देतो. नका देऊ. तुम्ही तोपर्यंत टेस्ट देणं चालू करू नका जोपर्यंत तुम्ही ऑफलाईनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस केली नाही. चांगली पद्धत म्हणजे नेमकी काय सर, मी म्हणेल कमीत कमी दीड दोन महिने, दीड महिन्यात तुम्ही डेफिनेटली ऑफलाईन प्रॅक्टिस केली पाहिजे. आणि हा टाइम त्यासाठी देणं प्रॅक्टिकली पॉसिबल आहे, कारण इमिडिएटली कुठल्या एक्झाम्स नाहीत. हा जर टाइम तुम्ही ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बोललात तुम्ही तुम्हाला म्हणेल की नाही नाही एक महिनाच प्रॅक्टिस करा, जे तुम्ही दहा तास अभ्यास करायचे आता बारा तेरा तास करा, कारण त्या टायमिंगमध्ये खूप जास्त एक्झाम्स असतात. आता दीड दोन महिने तो प्रॅक्टिस करणं प्रॅक्टिकली पॉसिबल आहे, म्हणून ऑफलाईन प्रॅक्टिस जास्तीत जास्त करा, ऑनलाईनकडे हळूहळू शिफ्ट व्हा. बरेच मुलं काय करतात, मॅक्सिमम ऑनलाईन टेस्ट देतात, ऑफलाईनकडे दुर्लक्ष करतात. मग त्या time management, question selection wrong होतं. बरेच क्वेश्चन सिलेक्शन केलं जरी काही क्वेश्चन जमत नाही, कन्सेप्च्युअली वीक असतात, आणि मग यात काय होतं, चार दोन मार्क मागे पुढे होतात आणि मी कन्सिस्टंटली प्रीज निघत नाही, निगेटिव्हिटी येते, लो फील होतं, सॅच्युरेशन येतं सर्टन टाइम नंतर. म्हणून पहिलं काम काय केलं पाहिजे की ऑफलाईन जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली पाहिजे. ही निगेटिव्हिटी तुमची हळूहळू तिथून कमी व्हायला लागेल. तुम्ही महिना दीड महिना प्रॉपरली ऑफलाईन प्रॅक्टिस करा. Simplification, number series, D I, quadratic equation या टॉपिकचे कमीत कमी किमान किमान दोन दोन तीन तीन हजार क्वेश्चन सॉल्व्ह झाले पाहिजे. आणि त्यानंतर अरिथमॅटिकचे म्हणजे कमर्शियल maths चे कमीत कमी एका एका टॉपिकचे दोनशे तीनशे क्वेश्चन सॉल्व्ह झाले पाहिजे. तेव्हा तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील, स्पीड वाढेल, ॲक्युरसी वाढेल, कॉन्फिडन्स वाढेल आणि मग हळूहळू प्रीच्या टेस्टमध्ये स्कोअर यायला लागेल. तर त्यासाठी हे वन ऑफ the reason आहे की वन ऑफ the म्हणल्यापेक्षा हेच महत्वाचं रिझन आहे, मेन रिझन आहे की तुमचे परीक्षे रिझल्ट येत नाही. दुसरा मुद्दा, परीक्षा समोर असल्याने थोडीशी मरगळ आल्यासारखं होतं. काय की सर जेव्हा परीक्षा समोर असते ना ते ऑटोमॅटिक इनर मोटिवेशन येतं आणि खूप स्पीडने अभ्यास करतो. पण असं होतं की जेव्हा परीक्षा नसते तेव्हा थोडीशी मरगळ येते किंवा टार्गेटेड अभ्यास होत नाही. याच्यासाठी मी खूप चांगलं रिझन उदाहरण देईल. आपले आई वडील शेतकरी आहेत, बरेच लोक आपण शेतकऱ्याची मुलं आहोत किंवा डायरेक्टली इनडायरेक्टली आपले काका काकू मामा मामी कुणीतरी शेती करतं. नॉर्मली पावसाळा जो आहे हा सात जून पासून नॉर्मली चालू होतो. तेव्हा नवीन एक मृग नक्षत्र लागतं आणि मृग नक्षत्रामध्ये पाऊस चालू होतो, असं आपल्याकडे पहिल्यापासून चाललं आलंय. पण जरी त्यावेळेस पावसाळा चालू होतो तरी त्यावेळेस आपण जे पीक लावतो किंवा पिकाची सोईंग करतो, पीक बनवतो, शेतीची मशागत त्यापूर्वी झालेली असते. म्हणजे असं नाही की आपण अचानक पावसाची वाट पाहिली, पाऊस आला की लगेच लगेच पीक लावलं, असं कधीच होत नाही. April, in fact March, April, May हे तीन महिने जे आहेत हे आपले आई वडील असतील किंवा कोणी शेतकरी राजा असेल, हे पहिल्यांदा प्रॉपरली मेहनत करतात, मशागत करतात ते शेतीची आणि मग तयार करून ठेवतात शेत जून महिन्यासाठी. पावसाळा आला की घर बांधायचं असं माकड गोष्टी कधीच आपल्याकडे होत नाही प्रॉपरली. आपल्याकडे आजही बघा शेतीची मशागत ही नेहमी शेतकरी मार्च, एप्रिल, मे, जून मध्ये करतात आणि मग पाऊस चालू झाला की मग त्या पद्धतीने सेम त्याच वेनं बँकिंग असेल किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये एक सुरुवातीचा जो मशागतीचा काळ असतो ती मशागत होणं आवश्यक आहे. ती मशागत तुम्ही डायरेक्टली जून जुलैमध्ये एक्सपेक्ट करू नका की ती मशागत त्या त्या पद्धतीने होईल. हाच खरा राईट टाइम आहे. या टाइममध्ये केलेली मशागत जी आहे ती पुढे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये येणाऱ्या परीक्षांसाठी तुम्हाला कामाला येईल. त्यामुळं परीक्षा येतील, परीक्षा जातील, परीक्षा या कन्सिस्टंटली येत राहणार, परीक्षा कन्सिस्टंटली जात राहणार. रिसेंटली आयडीबीआयचे रिझल्ट आले, तुम्ही रिझल्ट बघितले, कृषी सेवकचे रिझल्ट आले, रिझल्ट बघितले. बँकिंगची तयारी करणारे शंभर प्लस विद्यार्थी आपले सारथीचे कृषी सेवकमध्ये सिलेक्शन झाले, कारण कधी ना कधी ती एक शेतीची मशागत त्यांनी करून ठेवली होती. आता त्या पिकाला, आता त्या शेताला कुठेतरी फळ दिसायला लागले. रिझन असं आहे की त्यांनी काय रँडमली अभ्यास केला नव्हता, कुठेतरी केलेल्या मशागतीचा जो फायदा आहे तो आता तुम्हाला दिसायला लागला. त्यामुळं या गोष्टींचे डेफिनेटली तुम्हाला रिझल्ट दिसतील, पण प्रॉब्लेम इथं येतो की तुम्ही आतापासून थोडी थोडी मशागत चालू ठेवली पाहिजे. पुन्हा मी त्याच मुद्द्यावर येईल, to win the game just remain in the game. या टाइमात इथं राहणं अत्यंत आवश्यक आहे. या टाइमात या कन्सिस्टंटली स्वतःला त्या गोष्टीमध्ये लावून धरणं आवश्यक आहे. हा मोमेंटम जर ब्रेक झाला तर जुलै ऑगस्ट पासून तो मोमेंटम गेन करायला फार वेळ लागेल आणि तो मोमेंटम गेन होता होता तुमच्या डेफिनेटली परीक्षा संपून जातील. मग सगळं ओके सर, मग या सगळ्या गोष्टींसाठी नेमकं सोल्युशन काय काय असलं पाहिजे? मी तीन चार गोष्टींच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देईल. सगळ्यात पहिल्यांदा तर स्वतःला वेळ द्यायला शिका. दिवसभरातला पाच दहा मिनिटाचा वेळ जो आहे हा स्वतःला द्यायला शिका. त्या पाच दहा मिनिटात दिवसभराची प्रायोरिटी डिसाईड करा की नेमकं मला आज दिवसभरात काय प्लॅन करायचा आहे. तुम्हाला जर मंथली प्लॅन फॉलो होत नसेल तुम्ही हाफ मंथली करा, म्हणजे पंधरा दिवसांचा करा. तुम्हाला पंधरा दिवसांचा प्लॅन होत नसेल तुम्ही आठ दिवसांचा करा. तुम्हाला आठ दिवसांचा प्लॅन होत नसेल तुम्ही रोज सकाळी एक प्लॅन बनवा, त्या प्लॅनला प्रॉपरली फॉलो करण्याचा प्रयत्न करा. रोजच्या रोज प्लॅन जरी तुम्ही म्हणजे टाइम टेबल ज्याला आपण म्हणू शकतो की टाइम टेबल बनवला आणि तो जरी फॉलो केला तरी हळूहळू हळूहळू त्याची डेफिनेटली इम्प्रुव्हमेंट दिसायला लागेल. Not necessarily तुम्ही वर्षाचा प्लॅन बनवा, तुम्ही सहा महिन्याचा प्लॅन बनवा, तुम्ही एक टार्गेट फिक्स करा की मला क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड हा सब्जेक्ट शिकायचा आहे, मग त्यासाठी रोजचा प्लॅन पण चालेल, मंथली प्लॅन पण चालेल, वीकली प्लॅन पण चालेल, पंधरवाड्याचा म्हणजे पंधरा दिवसांचा प्लॅन पण चालेल. जसं तुम्ही कम्फर्टेबल असाल तसा अभ्यास हा नेहमी आपल्या कन्व्हिनियन्सनुसार केला जातो. तो कुणी सांगावा आणि त्याच पद्धतीने करावा असं काही कंपल्सरी नसतं. तुम्ही तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार अभ्यास करा, पण तुमचा तुमचा एक प्लॅन जो आहे हा डेफिनेटली बनवा. मग तो दिवसभराचा असेल, जसं मी तुम्हाला त्या त्या पद्धतीने सांगितलं तसं तसं. आता नेमका दिवसभरात मी टाइम स्वतःला कसा दिला पाहिजे आणि त्या टाइमचं कसं युटिलायझेशन केलं पाहिजे. सर तुम्ही म्हणताय give time to yourself, स्वतःला टाइम द्यायचा आहे. मग स्वतःला टाइम द्यायचा म्हणजे त्या टाइममध्ये नेमकं काय करायचं, त्या वेळेमध्ये तुम्ही दिवसभरात काय अभ्यास करणार आहात तो प्लॅन सुरुवातीला दिवसाच्या सुरुवातीला म्हणजे सकाळी सकाळी तुम्ही एक प्लॅन सांगितलं की हा तुला आज हे टार्गेट आहे आणि संध्याकाळी एंड ऑफ the day त्या टार्गेटमधला किती वाला पार्ट जो आहे हा टार्गेट अचीव्ह झालं. या गोष्टी ज्या आहेत या रोजच्या रोज रोजच्या रोज रोजच्या रोज झाल्या पाहिजे. सकाळी त्याला पाच दहा मिनिटांचा वेळ देऊ शकता आणि संध्याकाळी पाच दहा मिनिटांचा पंधरा वीस मिनिटांचा वेळ स्वतःला नेहमी दिला पाहिजे. कारण नेहमी म्हणलं जातं की जर तुम्हाला एखादं चांगलं सजेशन पाहिजे असेल तर कधी स्वतःला देऊ वेळ देऊन बघा. तुम्ही स्वतःमध्ये पण तुमच्यामध्ये खूप चांगलं पोटेन्शियल आहे आणि जर तो वेळ तुम्ही स्वतःला दिला तर तुम्हाला खूप सोल्युशन जे आहेत ते तुम्ही स्वतः मन तुमचं स्वतःचं माइंड जे ते तुम्हाला डेफिनेटली देऊन टाकेल. पुढचा मुद्दा मंथली प्लॅन. आता जे मंथली आपण प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या दिवशी, जसं फेब्रुवारीचा प्लॅन आपण अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणतीस फेब्रुवारी दिला होता, सेम त्याच त्याच पद्धतीने आपण मंथली प्लॅन जे ते देतो. जर हे तुम्ही मंथली प्लॅन फॉलो करत असाल तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज नाही, कारण मंथली प्लॅनच अशा पद्धतीने असतात की तुम्हाला सक्सेस पर्यंत पोहोचवून देऊ. रेग्युलर बॅचेसच्या स्टुडंटला पण सांगितलं की बाबांनो पहिल्यांदा बॅच अटेंड करा. रेग्युलर बॅच अटेंड करणं आणि त्या बॅचचं होमवर्क करणं, विजेता असेल, विजेता वन असेल, विजेता टू असेल किंवा टॉपर्स बॅच असेल, या सगळ्यांना एकच सांगितलं की बाबांनो तुम्ही रेग्युलर बॅच अटेंड करा, त्या बॅचचा होमवर्क करा, बाकी अभ्यास सध्या नाही झाला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. टप्प्याटप्प्याने जसं कन्सेप्ट क्लिअर होतील त्या त्या पद्धतीने पुढे अभ्यासाला घेऊन जाता येईल. पुढचा, जर तुम्ही मंथली प्लॅन फॉलो करत असाल तर तुम्हाला काही वेगळं करण्याची गरज नाही, पण जर तुम्ही मंथली प्लॅन फॉलो करत नसाल मग काय करायला पाहिजे, एक डेली सब्जेक्ट वाईज प्लॅन बनवायला पाहिजे. मग डेली सब्जेक्ट वाईज प्लॅन नेमका कसा बनवायला पाहिजे आणि तो कन्सिस्टंटली किती दिवस फॉलो केला पाहिजे, त्या संदर्भात एक वेगळ्या पद्धतीने एक प्रॉपर सोल्युशन मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. सपोज तुम्ही क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, तुम्ही बँकिंगचा अभ्यास करताय, तुम्ही ssc चा अभ्यास करताय, तुम्ही रेल्वेचा अभ्यास करताय, तुम्ही एमपीएससी, तुम्ही सरळ सेवा, कुठलाही अभ्यास करा, कुठल्याही सब्जेक्टचं प्लॅनिंग नेमकं कसं असलं पाहिजे हे मी बोलतोय. एखादा विद्यार्थी ज्याचे बॅचेस कंप्लीट झाले आहेत, त्यांच्या रेग्युलर बॅचेस झाले आहेत, त्यांना त्यांच्याबद्दल काय सांगितलंय, त्यांच्या रेग्युलर बॅचेस चालू आहेत ऑलरेडी, त्यांना सांगितलं बॅच करा बाबांनो आणि होमवर्क करा. आता ज्यांच्या बॅचेस संपलेत त्यांनी नेमकं काय प्लॅन करायला पाहिजे, त्यांनी नेमका अभ्यास कसा करायला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा प्रॅक्टिस. सपोज क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड सारख्या विषयाला दिवसभरात तुम्ही चार तास देतायत, हा टाइम एकदा प्रॅक्टिस झाली की तो तीन तासांवर आणता येतो, तो अडीच तासांवर आणता येतो, दोन तासांवर आणता येतो. पण एकदम तुम्ही सुरुवात जर करताय तर मग तुम्ही काय करायला पाहिजे, दोन तास तुम्ही अशा टॉपिकला द्यायला पाहिजे जे टॉपिक तुम्हाला ऑलरेडी जमतात. डी आय असेल, नंबर सिरीज असेल, क्वाड्रेटिक इक्वेशन असेल, त्यानंतर तुमचं अप्रॉक्सिमेशन असेल, सिम्प्लिफिकेशन असेल. रोज वीस तीस चाळीस क्वेश्चन दोन तासात प्रत्येकाचे, दोन तासात जर तुमचे दोनशे क्वेश्चन होत असतील दोन तासामध्ये, तर पाच टॉपिक डिवायडेड बाय दोनशे, म्हणजे दोनशे भागिले पाच म्हणजे प्रत्येकात चाळीस क्वेश्चन. जर तुमचे दोन तासात शंभर क्वेश्चन होत आहेत तर मग शंभर भागिले पाच टॉपिक म्हणजे एका एकाचे वीस वीस क्वेश्चन. या पद्धतीने तुम्ही दोन तासांचं प्लॅनिंग केलं पाहिजे, कारण जे तुम्हाला जमतं त्याची प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे. दुसरा पार्ट येतो, हे झालं आपल्या स्ट्रेंथ, त्याच्यावर आपण प्रॅक्टिस करतोय. दुसरं आपलं विकनेस, ज्या माझ्या कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत, जसं फॉर एक्झाम्पल मला ॲव्हरेज जमत नाही, मला रेशो प्रपोर्शन जमत नाही, मला टाइम स्पीड डिस्टन्स जमत नाही, मला कमर्शियल जमायला जड जातं. मग यासाठी कन्सेप्ट प्लस प्रॅक्टिस. कन्सेप्ट म्हणजे काय, व्हिडिओ पाहणे, आणि प्रॅक्टिस म्हणजे लेक्चर प्लस प्रॅक्टिस. मग एक सव्वा तासांचं लेक्चर पाहायला पाहिजे आणि एक सव्वा तास तुम्ही ते काय करायला पाहिजे, त्याची प्रॅक्टिस करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल मी आज ॲव्हरेज टॉपिक बघितलं, ॲव्हरेज टॉपिकचं एक लेक्चर बघितलं एका तासाचं आणि मग त्याच्या रिलेटेड एक वीस तीस क्वेश्चन सॉल्व्ह करून पाहिले एका तासामध्ये. सेम गोष्ट मी पाच दिवस रिपीट केली, मग माझा ॲव्हरेज टॉपिक मागे पडला. क्लिअर? सेम मी रेशो प्रपोर्शन बद्दल केलं की पहिले पाच दिवस मी रोज एक लेक्चर प्लस वीस क्वेश्चन, रोज एक लेक्चर प्लस वीस क्वेश्चन, रोज एक लेक्चर प्लस वीस क्वेश्चन कंटिन्यू मी पाच सहा दिवस केलं, चार दिवस केलं, माझा रेशो प्रपोर्शन मागे पडला. याने काय होईल, याने हळूहळू हळूहळू तुमच्या स्ट्रेंथ ज्या आहेत या विकनेस ज्या आहेत त्या स्ट्रेंथमध्ये कन्वर्ट व्हायला लागतील. मग जे दहा बारा टॉपिक आहेत ते तुमचे दीड दोन महिन्यामध्ये प्रॉपरली संपतील. कमर्शियल बद्दल जो मुलांचा फोबिया आहे त्यासाठी हे चांगलं सोल्युशन आहे. एक टॉपिक, त्याचे लेक्चर प्लस त्याचे क्वेश्चन्स, असं जर तुम्ही सायमल्टेनियसली चाललं तर कुठल्याही विद्यार्थ्याला कमर्शियलचे सात आठ टॉपिक इझिली येऊ शकतात, सहज सहज येऊ शकतात. यासाठी दिलं पाहिजे दोन तास. हे झालं क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड बद्दल. मग काय करायला पाहिजे, पहिल्यांदा दोन तास प्रॅक्टिस आणि दोन तास जे नाही आहेत त्यातला एक तास लेक्चर पाहण्यासाठी आणि उरलेलं एक तास जे लेक्चर पाहिलं त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी. असं सपोज तुम्ही क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड बद्दल बोलतोय. लॉजिकल reasoning, लॉजिकल reasoning हा सब्जेक्ट मुळात असं आहे की मुलं एकदा शिकले की पुन्हा पुन्हा करायची गरज पडत नाही. मग तुम्ही दोन तास प्रॅक्टिसला द्या, एका तास रिव्हिजन, एका तास कन्सेप्ट प्लस प्रॅक्टिसला द्या. सर माझ्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर आहे, मग हरकत नाही, तुम्ही अडीच तास देऊन टाका डायरेक्ट डायरेक्ट प्रॅक्टिसला. तुम्हाला जर कन्सेप्ट क्लिअर आहे तर तुम्हाला reasoning मध्ये अडीच तास पुरेसं आहे. प्रत्येक टॉपिकचे वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस question regularly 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 solve करा. ही प्रोसेस जी आहे क्वांट reasoning इंग्लिश जीएची ॲग्रिकल्चरची दोन महिने कंटिन्युअसली फॉलो करा, हळूहळू टेस्ट द्यायला चालू करा, तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही, तुम्ही डेफिनेटली परीक्षा पास व्हायला लागतात. पण कन्सिस्टंटली दीड दोन महिने अडीच महिने ही ऍक्टिव्हिटी कम्प्लिटली चालू पाहिजे. बरं, त्यानंतर जनरल अवेअरनेस बद्दल जर बोलायचं झालं तर जनरल अवेअरनेस मध्ये स्टॅटिक आणि बँकिंग, स्टॅटिक जीके आणि बँकिंग वाला पार्ट जो आहे हा असा आहे की जो वन टाइम शिकायचा असतो, जो तुम्ही ऑलरेडी मध्ये शिक ऑलरेडी बॅचमध्ये शिकला तर त्याच्यासाठी तुम्ही रोज दहा मिनिटांचं रिव्हिजन केलं तरी मोर दॅन इनफ आहे, कारण तो वन टाइम शिकायचा, तो कधी बदलणारी गोष्ट नाही. त्यातल्या त्यात तुम्ही भरपूर शॉर्टकट शिकले तेवढे फक्त रिवाईज करून ठेवले किंवा आठवड्यातून एक तास जरी तो रिव्हिजन करायला दिलं तर मोर दॅन इनफ आहे. राहिला प्रश्न current affairs, current affairs मध्ये दोन गोष्टी आहेत. एक, जे तुम्ही ऑलरेडी वाचलंय, दुसरं जे तुम्ही कंटिन्यू पुढे वाचत वाचत जाणार आहे. फॉर एक्झाम्पल सर मी एक जानेवारीपासून current affairs लेक्चर अटेंड करणं चालू केलं किंवा current affairs मी एक जानेवारीपासून करतोय, पण आज तर वीस एप्रिल आहे, वीस मार्च आहे, ट्वेंटी मार्च आहे, ट्वेंटी एकवीस बावीस मार्च आहे, मग एकवीस मार्च पर्यंत जे मी वाचलं ते मी पहिल्या दिवसापासून वाचत वाचत आलोय, पण मागचं थोडंसं विसरल्यासारखं वाटतंय, म्हणून त्या रिव्हिजनसाठी रोज तीस मिनिटांचा वेळ दिला पाहिजे. मग एका दिवसात मागचे दोन तीन दिवस रिव्हिजन, दोन तीन दिवसांचं रिव्हिजन, असं रिव्हिजनसाठी रोज तीस मिनिटांचा वेळ दिला पाहिजे. सो that काय होईल, मागचं रिवाईज होत राहील. आणि जे नवीन शिकतोय त्याच्यासाठी एक दीड तास दिला पाहिजे, एक ते दीड तासांचा वेळ त्यासाठी दिला पाहिजे. अशा हिशोबाने जनरल अवेअरनेसला दोन तास. मग क्वांट झालं, reasoning झालं, जीए झालं. जीए मध्ये काय करायचं, वन टाइम जो पार्ट शिकला त्याला पुन्हा हात लावायचा नाही, आठवड्यातून एक तास तुम्ही देऊ शकता, दोन तास आहे एव्हरी संडेला, काय प्रॉब्लेम नाही. आणि दोन तास जे तुम्ही रोज जीए ला देणार आहेत त्या दोन तासांमध्ये अराउंड एक थर्टी मिनिट जे आहेत हे मागच्या रिव्हिजनसाठी आणि पुढचे एक सव्वा तास जो आहे हे पुढचे लेक्चर अटेंड करण्यासाठी म्हणा किंवा पुढच्या गोष्टी नवीन शिकण्यासाठी. सेम तुम्ही इंग्लिशबद्दल जर विचारताय तर इंग्लिशसाठी नेमकं काय केलं पाहिजे, इंग्लिशसाठी टेस्ट अँड अनालिसिस. जर तुमचं ऑलरेडी एक बॅच संपलेली आहे, बॅच संपलेल्या लोकांबद्दलच बोलतोय, तर बॅच संपली तर मग तुम्ही टेस्ट अनालिसिस हळूहळू चालू करा. टेस्ट अनालिसिसमध्ये अजिबातच मार्क पडत नाही, पूर्ण वेळ इकडे द्या. टेस्ट अनालिसिसमध्ये थोडे थोडे मार्क पडतात, पण अजून इम्प्रुव्हमेंटची आवश्यकता वाटते, मग रिडिंग आणि लर्निंग करा. मग रिडिंग तुम्ही पंचवीस तीस मिनिटं रिडिंगसाठी देऊ शकता. काही लेक्चर्स तुमचे बघण्याची पेंडिंग असेल लेक्चर्स बघू शकता. काही नवीन ऍक्टिव्हिटीज तुम्हाला इंग्लिशबद्दल करायचं असेल, रायटिंग असेल, बाकी आणखी की तुमच्या इंग्लिशच्या सरांनी सांगितलं की सर मला अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास केला पाहिजे, त्या ऍक्टिव्हिटीज असतील, ते कन्सिस्टंटली काही व्हिडिओज पाहणं असतील, काही लेक्चर्स पाहणं असतील, काही अशी इंग्लिश स्पीकर जी आहेत ती निवडा की जे इंग्लिश स्पीकर खूप चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलतात, जे तुम्हाला समजतं, जसं गौर गोपाल दास असतील, सद्गुरू असतील, हे जे लोक आहेत हे खूप सहजतेने इंग्लिश बोलतात. यांचे व्हिडिओज जे लेक्चर जर तुम्ही बघितलं तुम्हाला कळायला लागेल की अरे हा इंग्लिश अशा पद्धतीने बोलला जातं, आणि त्याचा अल्टिमेटली फायदा अंडरस्टँडिंगला होतो आणि अंडरस्टँडिंग बेसच इंग्लिश मॅक्सिमम परीक्षांना आपल्या विचारलं जातं. तर हा वाला पार्ट आहे, अराउंड दीड दोन तासांचा वेळ दिला पाहिजे. ज्यांना स्पेशली ॲग्रिकल्चर करायचंय, नाही सर आम्हाला ॲग्रिकल्चर करायचंय, तर ॲग्रिकल्चर तुम्ही हे जे जनरल अवेअरनेसचा पार्ट आहे, सपोज तुम्हाला सर मला प्युअरली ॲग्रिकल्चरच करायचंय, तर मग इथं जो पार्ट टाइम आहे तुम्ही ॲग्रिकल्चरसाठी युटिलाइज करा, की जो पार्ट तुम्ही ऑलरेडी शिकला आहात त्याला एक तीस मिनिटांचा वेळ, आणि जो पार्ट तुम्ही नवीन नवीन शिकताय त्याला एक दीड एक तासांचा वेळ. तर जी आणि ॲग्रिकल्चर सर दोन्ही मॅनेज करायचं असेल तर काय करायला पाहिजे, दोन्ही मॅनेज जर करायचं असेल तर दोन्हीचे फक्त फक्त सध्या लेक्चर लेक्चर अटेंड करा. एकदा क्वांट reasoning ची प्रॅक्टिस चांगल्या पद्धतीने झाली महिना दीड महिन्यामध्ये की क्वांट reasoning चा टाइम कमी करायचा आणि तो जी ॲग्रिकल्चरचा वाढवायचा, असं दोन्ही पण तुम्ही बॅलन्स करू शकता, फार काही मोठी गोष्ट नाहीये. पुन्हा एकदा सांगतो, समजा मला जनरल अवेअरनेस आणि ॲग्रिकल्चर दोन्ही विषय करायचे, सध्या मी क्वांटला चार तास दिले, reasoning ला तीन तास दिले, सात तासांचा वेळ तिथे निघून गेला. हा टायमिंग प्रॅक्टिस करून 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 चार पाच तासांवर आणा.
पाच तासांवर जर तुम्ही आणला, सपोज मग reasoning साठी तुम्ही दोन तासच देताय, तो दीड तासांवर आला, आणि English G S sorry quantitative ॲप्टिट्यूडसाठी तुम्ही चार तासांचा वेळ देताय, तो अडीच तीन तासांवर आला, तर अराउंड पाच तासांमध्ये तुमचं ते काम संपून जाईल. पाच तासामध्ये क्वांट reasoning संपवलं की जो उरलेला दोन तासांचा टायमिंग आहे तो हळूहळू महिना दीड महिन्याने ॲग्रिकल्चर आणि जनरल अवेअरनेसकडे शिफ्ट करू शकता. कारण जोपर्यंत तुमची प्री क्वालिफाय होत नाही तोपर्यंत तुम्ही जी आणि ॲग्रिकल्चर करून काहीच फायदा नाही. स्टील मी म्हणतोय की जी आणि ॲग्रिकल्चर थोडं थोडं करायचंच आहे, नाही असं नाही, पण पूर्ण वेळ सध्या क्वांट reasoning ला मॅक्सिमम वेळ, आणि एकदा क्वांट reasoning ची प्रॅक्टिस झाली तो बेस बनवून घेतला की मग मॅक्सिमम टाइम जो आहे हा तुम्ही द्यायला पाहिजे जनरल अवेअरनेस आणि ॲग्रिकल्चरसाठी. ठीक आहे. बाकी मी तुम्हाला लास्ट टाइमही बोललो होतो की डायरी मेंटेन करा. त्या डायरी मेंटेन केल्याचा फायदा खूप असतो की आपला रोजच्या रोज सक्सेसचा जो आलेख आहे हा आपल्याला लिहिता येतो, अभ्यासाचा एक ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येतो. तर एक डायरी मेंटेन करा. मी तुम्हाला मागेही डायरीबद्दल बोललो होतो मागचं एक लेक्चर इयरली स्ट्रॅटेजी सेशनमध्ये, तुम्ही डेफिनेटली बघून घ्या की डायरीबद्दल मी एक चांगली ऍक्टिव्हिटी तुम्हाला सांगितली होती, ते बघा. लेक्चर पूर्ण व्हिडिओ बघितलाय. आता या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला नेमके काय काय सजेशन पाहिजे, अजून तुमचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला या व्हिडिओचे फीडबॅकबद्दल कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला या व्हिडिओमधून अजून काही पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये एक्सपेक्टेड आहे की सर या मुद्द्यावर तुम्ही जरा बोललं पाहिजे, आम्हाला असं वाटतं की या मुद्द्यावर बोलणं आवश्यक आहे, तर त्याही मुद्द्यावर मी डेफिनेटली बोलेल. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या कमेंटमध्ये टाकायला विसरू नका आणि महत्वाचं लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.